Nashik road jail road परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी नगर येथील लालचंद सोसायटीत 1.5 वर्षीय चिमुकल्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू. याबाबत सविस्तर माहिती अशी की नारायण बापू नगर येथील लालचंद सोसायटीचे नवीन बांधकाम मागील 2 वर्षांपासून सुरू आहे. याच बांधकाम साईटवर मागील काही दिवसांपासून कामासाठी आलेल्या सुनील धरमसिंग कनोजिया व पत्नी रीता सुनील कनोजिया, राहणार धावडी गाव, सेंधवा, मध्य प्रदेश येथील मूळ रहिवासी असून शनिवार दिनांक 5 एप्रिल रोजी दुपारी 2:30 वाजेच्या दरम्यान सुनील कनोजिया व पत्नी जेवण करून बाजूलाच काम करीत असताना मुलगा हा खेळत खेळत पाण्याने भरलेल्या खड्ड्यात जाऊन पडलाय. काही वेळानंतर मुलगा हा दिसत नसल्याने आईवडिलांनी व बाकी कामगारांनी इमारतीच्या आवारात मुलाला शोधण्याचा प्रयत्न करत असताना अचानक पाण्याने भरलेल्या खड्ड्याकडे बघून संशय झाल्याने कामगारांनी पाण्यात बांबू टाकून हलवून बघताच 1.5 वर्षीय चिमुकल्याचा मृतदेह दिसून आला. तात्काळ मुलाच्या वडिलांनी व साईटवर असलेल्या कामगारांनी नाशिक रोडच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नवीन बिटको रुग्णालयात मुलाला घेऊन गेले असता डॉक्टर खोडे यांनी मुलाला तपासून मृत घोषित केले. याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून नाशिक जिल्हा रुग्णालयात चिमुकल्याला शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलं असून पुढील तपास उपनगर पोलीस करीत आहे. Bureau report, Nashik Varta news, Nashik.